Ajit Pawar यांनी बंड केला आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. या दोन्ही पक्षांमध्ये गेल्या काही दिवसांपासून पोस्टर वॉर आपल्याला पाहायला मिळतंय. मी सध्या लोणावळ्यात उभा आहे आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षातर्फे मावळमध्ये कार्यकर्ता संवाद मेळावा आहे आणि त्यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसचे जे सगळे कार्यकर्ते आहेत त्यांनी या ठिकाणी एक फ्लेक्स लावला आणि त्यावर आपण जर बघितलं तर शरद पवारांचा एक भला मोठा फोटो आहे आणि त्या फोटो खाली मालक असा उल्लेख करण्यात आला आहे आणि याच्या वर आपण जर एक ओळ बघितली तर ती खूप बोलकी वे बोलकी खरं तर ओळ आहे ज्याच्यावर लिहिलंय वेळ पण तीच आणि मालक पण तोच. खरं तर आपल्याला माहिती आहे की अजित पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये बंड केला आणि त्यानंतर अजित पवारांची जी राष्ट्रवादी आहे त्यांनी देखील असंच एक पोस्टर तयार करण्यात आलं होतं ज्यावर घड्याळ तेच पण वेळ नवी असा उल्लेख करण्यात आला होता. मात्र त्यानंतर आता पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस जी शरद पवारांची आहे त्यांच्याकडून अशा आशयाचे अशा मजकुराचे खरं तर पोस्टर जे आहेत ते ठिकठिकाणी लावण्यात येत आहेत. आज मावळमध्ये शरद पवार हे स्वतः सकाळी अकरा वाजता येतील आणि मावळ तालुक्यातील कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत. यावेळीस सभेमध्ये नेमकं शरद पवार काय बोलतात याच्याकडे सगळ्यांचं लक्ष राहीलच. मात्र त्यापूर्वी लोकसभेचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे आणि या आता असे दौरे शरद पवारांचे होतील आणि आजच्या सभेतून नेमकं शरद पवार काय संबोधित करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.